मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत boat neck blouse design आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचे आहे. काठपदर साडीवरचा हा ब्लाऊज आहे. सुंदर अशी आपण इथे boat neck blouse design बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता हे अस्तर आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्याची घडी करून घेणार आहे. बघू शकता इथे बंद बाजू आहे, मी माझ्या बाजूला इथे घेतलेली आहे. हा मापाचा ब्लाऊज आहे. तुम्हाला कटिंगपासून ते शिलाईपर्यंत संपूर्ण माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते समजलं पाहिजे. हे पहा, पाठीचा भाग घ्यायचा आहे नेहमी उंची मोजताना. हे पहा, असा टेप ठेवायचा आहे. बघू शकता उंची साडे तेरा इंच आहे. बघू शकता उंची इथे ब्लाऊजची साडे तेरा तयार आहे. तर इथे आपल्याला एक इंच वाढवून आपल्याला साडे चौदा घ्यायची आहे. ही बंद बाजू आहे, बघू शकता इथे. हे पहा, परत दाखवते. उंची आपली साडे तेरा तयार आहे, एक इंच वाढवून साडे चौदा घ्यायची आहे. हे पहा व्यवस्थित हे साडे चौदा परफेक्ट भरत आहे, तेवढं इथे मी बरोबर घेतलेलं आहे साडे चौदा. हे पहा अशा पद्धतीने एक लाईन उडून घेते, जर क्रॉस असेल तर निघून जाईल. हे पहा अशा पद्धतीने आता इथे आपल्याला घडी टाकायची आहे. असा ब्लाऊज घ्या तुम्ही उलटा करून, तुमचा हुकाच्या बाजूने नेहमी घडी मोजून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे. नवीनच्या हे पटकन लक्षात येत नाही, जर त्यांना boat neck blouse शिलाई करायचा असेल तर त्यासाठी मी तुम्हाला हे ब्लाऊजवरच दाखवते. हे पहा अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे. हे पहा इथं शिलाईची पहिली टीप इथे मार्किंग करून घेतलेलं आहे मी. एकच बाजू इथे मी मोजून घेणार आहे. पहा हुकाच्या इथे असा टेप ठेवायचा आहे, नऊ भरलेला आहे. बघू शकता इथे नऊ, हे पहा नऊ भरलेला आहे. हा पूर्ण ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. हे पहा इथे बघू शकता. आता आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे, नऊ भरली तर प्लस आत त्यामध्ये आपल्याला दोन इंच मिळवायचं आहे, म्हणजे घडी आपल्याला इथे अकराची टाकावी लागणार. इथे मी एकच बाजू मोजून घेतली, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि दोन इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन पकडत जा, तेवढी तुम्हाला इथे घडी टाकावी लागणार आहे. आता इथे आपली छत्तीस साईज आहे, लक्षात घ्यायचं, त्यासाठी मी इथे लिहिलेलं आहे. बघू शकता बोटनेकचा चार्ट सुद्धा टाकला होता मी. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने बोटनेक चार्ट सुद्धा टाकलेला आहे तुम्हाला, त्यानुसारच इथे मी दाखवणार आहे तुम्हाला कटिंग परफेक्ट मापे आहे. बघू शकता कोणाची साईज असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्यातलं करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता अठ्ठावीस पासून ते मी तुम्हाला चव्वेचाळीस पर्यंत दाखवलेलं आहे. ज्यांनी पाहिलेलं नाही तो व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला आहे आणि खूप समजून सुद्धा सांगितलं मी तिथे. आता आपली इथे बघू शकता साईज आहे छत्तीस, तर आपल्याला इथे शोल्डर सात घ्यायचा आहे आणि मुंडा सुद्धा सात इंचच घ्यायचा आहे. लक्षात घ्यायचा आहे छत्तीस साईज आहे, आपण आज त्याचं कटिंग करत आहोत. हे पहा छत्तीस साईजसाठी शोल्डर आपल्याला सात इंच घ्यायचा आहे आणि मुंडा सुद्धा तेवढा सात इंच आपल्याला इथे घ्यायचा आहे. हे पहा बघू शकता गळा रुंदी आपल्याला पावणे चार इंच घ्यायची आहे आणि गळा उंची आपल्याला इथे चार इंचच घ्यायची आहे. लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बऱ्याच साईज अनुसार इथे मी टाकलेलं आहे, कोणाची साईज असेल त्यांनी ते लक्षात घ्यायचं आहे. त्यानुसारच इथे तुम्ही घडी टाकायची आहे आणि इथं शोल्डर टाकायचं आहे तुमचं किती आहे आणि मुंडा सुद्धा तुम्ही तेवढाच टाकायचा आहे, विसरायचं नाहीये. आता इथे छत्तीस साईजसाठी आपल्याला शोल्डर बघू शकता इथे सात इंच घ्यायचं आहे. बोटने कट करतोय आपण. हे पहा बंद बाजूपासून इकडच्या बाजूला सात इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा इथे सात इंच घेते आणि जेवढं शोल्डर घेतलं तेवढाच मुंडा सुद्धा आपल्याला इथे सात इंच परफेक्ट बसतात बघा ते ब्लाऊज. हे पहा इकडच्या बाजूला खालच्या बाजूला सात इंचावरतीच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने आणि इकडच्या बाजूला सुद्धा एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचं असतं. हे पहा अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायची. हे पहा इथं नऊ टाकलेला आहे आपण छातीचा चौथा भाग, तोच आपल्याला नऊ नऊ इंच घ्यायचा आहे. हे पहा नऊ इंच प्लस त्यामध्ये दोन इंच. हे पहा इथं नऊ इंचावरती मार्किंग करून घेते, पुढच्या बाजूला मी दोन इंच घेते. हे पहा अशा पद्धतीने आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आहे खाली. हे पहा अशीच कंबर नाही मोजून घेतली तरी सुद्धा चालते, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने सरळ तुम्ही खाली लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे बोटनेकसाठी हे पहा आकार द्यायचा आहे आपल्याला, सात इंच घेतलं त्याचा मध्य करा असा मुंड्याचा आकार देण्यासाठी. हे पहा कंपल्सरी मध्य करत जा असा. आता इथे पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपल्याला एक इंचावरती द्यायचा आहे. हे पहा इथे मार्किंग करून घ्या. हे पहा असा आकार द्यायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत, हे पहा इथपर्यंत हा आकार आपल्याला द्यायचा आहे. आता बघू शकता इथे परत सांगते मी, शोल्डर आपण इथे सात इंच घेतलेला आहे, बघू शकता सात इंच. आता गळा रुंदीचं मार्किंग हे पहा छत्तीस साईज आहे. हे पहा छत्तीस लिहिलेलं आहे इथे, छत्तीस साईज आहे. बघू शकता गळा रुंदी आपल्याला इथे पावणे चार सुद्धा टाकली तरी चालेल किंवा चार टाकली तरी चालेल. इथे मी पावणे चार टाकणार आहे कारण की पुढचा गळा माझा डीप आहे, त्याच्यामुळे मी इथे गळा रुंदी माझी पावणे चार ठेवणार आहे. बघू शकता इथे पावणे चार वरती मार्किंग करून घेते. हे पहा इथे पावणे चार वरती मी मार्किंग करून घेतलं. बघू शकता इथे इथे मी पावणे चार वरती मार्किंग करून घेते. डार्क करते म्हणजे त्याने तुमच्या समजायला लक्षात येईल. आता इथे आपल्याला गळा उंची टाकायची आहे. पहा बघू शकता गळा उंची आपल्याला इथे चार इंच घ्यायची आहे, लक्षात घ्यायचं आहे. चार्ट सुद्धा दाखवते मी तुम्हाला त्यासाठी समजावून. हे पहा कोणाची साईज असेल त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इथे चार इंच, हे पहा बघू शकता चार इंच. आता इकडच्या बाजूला जेवढी घेतली पावणे चार तीच ह्या बाजूला इथे पावणे चारच घ्यायची आहे, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इथे पावणे चार वरती मी मार्किंग करून घेते. हे पहा इथे एक बॉक्स तयार करते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे खालच्या बाजूला गळा टाकायचा आहे, असा ब्लाऊज घ्या म्हणजे तुम्हाला हे दाखवते त्यांच्या जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं पडेल कशा पद्धतीने आपल्याला ते मापसुद्धा टाकावं लागतं. इथे गळा बघू शकता आपला तयार किती आहे, चार, असा मोजून घ्या तुम्ही, चार तयार आहे. तर मी आहे तेवढंच घेणार आहे कारण की मी वरच्या बाजूला डिझाईन करणार आहे थोडीशी, त्यासाठी.
तुम्हाला जर डिझाईन करायची असेल तर तुम्ही आहे तेवढंच टाकायचं आहे. पहा इथे चार आहे तर चारच टाकणार आहे. बघू शकता इथे मार्किंग करून घेते, कारण की मी वरच्या बाजूला थोडीशी डिझाईन करणार आहे, त्याच्यामुळे तो व्यवस्थित होऊन जाणार आहे. हे पहा आता इथे जेवढं घेतलं आपण बघू शकता पावणे चार घेतलेलं आहे. वरची गळा रुंदी तेवढीच इथे मी पावणे चारच घेणार आहे. पहा असं मार्किंग करून घेते, एक बॉक्स तयार करते. हे पहा अशा पद्धतीने मी आहे तेवढा का घेतला, कारण की मी वरच्या बाजूला थोडीशी शिलाई करून माझा आणखीन हा खाली जाणार आहे. जर तुम्हाला खालच्या बाजूला डिझाईन नसेल करायची तर तुम्ही काय करायचं आहे, गळा मोजायचा आहे तुमचा किती आहे. हे पहा चार भरला तुमचा, तिथे साडेतीन भरू द्यात, चार भरू द्यात, साडेचार भरू द्यात. तुम्ही त्यामध्ये जर डिझाईन नसेल करायची तर मग तुम्ही एक इंच वाढवायचा आहे, कारण की इथे अर्धा जाईल आणि इथे अर्धा जाईल, तुमचा गळा तिथे परफेक्ट तयार होणार आहे. मला डिझाईन करायची आहे त्याच्यामुळं मी आहे तेवढाच इथे टाकलेला आहे. एवढं फक्त लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे, बघू शकता इथून एक इंचावरती घ्यायचं आहे मार्किंग करून. हे पहा कोपरा आहे हा, कोपऱ्यापासून एक इंचावरती मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्या. हे पहा इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा मग इथून हा असा आकार द्यायचा आहे. तुम्ही कोणत्या गळ्याचा आकार इथे देऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला हा आकार द्यायचा आहे, बघू शकता. आता इथे काय करायचं आहे, खालचा चौकोन आहे, हे पहा असा टेप ठेवा, तुमचं किती सुद्धा भरू द्यात, असा मध्ये करून घ्या, म्हणजे आकार देणं तुम्हाला खूप सोपं जाईल. हे पहा असं इथे मार्किंग करून ठेवा. आता इथून आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची. हे पहा इथून, हे पहा अशा पद्धतीने हा आकार इकडच्या बाजूला घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने. आता हा आकार हे पहा अशा पद्धतीने खालच्या बाजूला द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने हा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे, बघू शकता. किंवा इकडून सोपं वाटेल तर असा द्या, तुम्हाला जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ते आकार द्यायचा आहे. पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला बोटनेकचं मी तुम्हाला आकार कसा द्यायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची जर तुम्हाला त्यासाठी समजून सांगितलं, ब्लाऊजवरूनच तुम्हाला मी दाखवलेलं आहे. फक्त बोटनेक चार्ट आहे त्या साईजानुसार तुम्ही इथे करू शकता. इथलं माप किती टाकायचं आहे मी बोटनेकचा चार्टसुद्धा तुम्हाला टाकलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही बघा आणि परफेक्ट मापे टाका, म्हणजे तुमचं कुठेही चुकणार नाही. आता हा गळा आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. पहा इथून हे कटिंग करून घेते मी. आता इथून आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा आकार आपण इथे कट करून घेऊया. हे पहा इथून सुरुवात करायची आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने इथून ही सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग करून घेऊया. आता इथे हे पहा अशा पद्धतीने हा आकार आपल्याला कट करायचा आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे.
हे पहा बघू शकता इथे आपला अशा पद्धतीने आकार हा कट झालेला आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही नक्की अशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे. हा ब्लाऊज पीस आहे बघू शकता. हे पहा बघू शकता इथे ही बंद बाजू मी माझ्या बाजूला घेणार आहे. अशी ह्याची मी घडी करून घेते. ही बंद बाजू आहे बघू शकता. हा कपडा व्यवस्थित प्लेन करून घ्या. आता हे पहा बघू शकता हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. ही बंद बाजू आहे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा असं ठेवायचं आहे गळा आपल्याला. हे पहा खालचं पण चेक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने थोडासा कपडा आपल्याला इथे जास्त काढायचा. हे पहा अशा पद्धतीने ठेवा तुम्ही. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हा व्यवस्थित मी इथे पाठीचा भाग कट करून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने ठेवायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. आणि कपडा थोडासा अशा पद्धतीने तुम्ही ठेवा आणि नंतर शिलाई झाल्याच्या नंतर कट करा, लगेच कट करायचा नाहीये. आता ह्याची आपण शिलाई बघणार आहोत. हा ब्लाऊज पीस आहे बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. ही सुईची बाजू आहे लक्षात घ्यायचं आहे आणि ही उलट बाजू आहे. अस्तर आहे कटिंग केलेलं. boat neck blouse आपण इथे शिलाई करणार आहोत. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा बघू शकता हे व्यवस्थित ठेवा किंवा तुम्ही तिथे पिना लावले तरी सुद्धा चालतील. हे पहा अशा पद्धतीने इथे पिना लावा म्हणजे कपडा तुमचा तिथे हलणार सुद्धा नाहीये. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथे पिना लावून घ्यायची आहे दोन्ही सुद्धा बाजूंना आणि इथे सुद्धा एक लावून घ्यायची आहे. बघू शकता इथे म्हणजे कपडा तुमचा तिथे हलणार सुद्धा नाहीये. हे पहा अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत म्हणजे तुम्हाला शिलाई करणं खूप सोपं जाईल. आता इथे बघू शकता हे व्यवस्थित फक्त तिथे पिना लावून घ्या म्हणजे तुम्हाला आकार तिथे व्यवस्थित होईल आणि शिलाई कर करायला तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम तिथे येणार नाहीये. आता इथून हे पूर्ण आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. हे पहा इकडच्या बाजूने हे पूर्ण आपल्याला सर्वात आधी शिलाई करून घ्यायचं आहे. शिलाई व्यवस्थित झालेली आहे. आता ह्या सर्व पिना आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत बघू शकता इथे. आता खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. प्लेन करायचं आहे व्यवस्थित. इथे पूर्ण व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता शिल्लक राहिलेला कपडा हा मधला सुद्धा व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता इथे आपल्याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित मारा, कपडा जास्त कट होणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने हे पहा कोपरे व्यवस्थित मारायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा हे पहा बघू शकता कोपरे व्यवस्थित काढा. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा सावकाश काढा व्यवस्थित फक्त. हे पहा अशा पद्धतीने कोपरे काढायचे आहेत आपल्याला, म्हणजे ती डिझाईन सुद्धा दिसायला व्यवस्थित दिसणार आहे. हे पहा दुसऱ्या सुद्धा बाजूचा अशाच पद्धतीने आपल्याला ते कोपरा काढून घ्यायचा आहे. पहा अशाच पद्धतीने. हे पहा बघू शकता इथे. हे पहा कोपरे फक्त व्यवस्थित काढा, म्हणजे आकार तुमचा दिसायला तिथे व्यवस्थित दिसेल. आता इथे आपल्याला हे पहा इथून व्यवस्थित पूर्ण गळ्याला सर्वात आधी शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे खालच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित अशा पद्धतीने पकडून एकदम कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही सुद्धा बाजूंना, आणि जेवढा शिल्लक राहिलेला कपडा असेल तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता ब्लाऊज पीसाचे इथे मी कट करून तुकडे घेतलेले आहेत चौकोनी, हे पहा अडीच इंच, आणि इकडच्या बाजूने सुद्धा अडीच इंचच अशाच पद्धतीने घेतलेले आहेत. आता इथे काय करायचं आहे, हे पहा असं त्रिकोणी घडी करून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित आपल्याला इथे एकावरती एक व्यवस्थित घडी करून आपल्याला हे शिलाई करून घ्यायचं आहे. दुसरं सुद्धा त्याच पद्धतीने हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे त्रिकोणी आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आहे.
बघू शकता अशा पद्धतीने हे मी शिलाई करून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता दोरे आपल्याला इथे बरोबर व्यवस्थित कट करायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हे पहा पुढचा कपडा थोडासा असा एका लाईनीमध्ये करून घ्यायचा आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा म्हणजे तुमचे धागे तिथे निघणार नाहीयेत. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पहा इथे सुद्धा हे पूर्ण सगळे अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण हा समोरचा कपडा व्यवस्थित आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. हे पहा म्हणजे ते दिसायला तुमचे एकसारखे तिथे दिसणार आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता हे तयार केलेले त्रिकोण आहेत, इथून जॉईन करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. बघू शकता ते इथपर्यंत आपल्याला हे जॉईन करून घ्यायचे आहेत. असं मार्किंग करून ठेवा इथे एक आणि इथे एक, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित लक्षात सुद्धा राहील. हे तयार केलेले त्रिकोण आपल्याला इथून सुरुवात करायची आहे शिलाई करायला, ते इथपर्यंत आपल्याला हे पूर्ण शिलाई करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे त्रिकोण सुद्धा लावून घेतलेले आहेत. असे एकसारखे लावा म्हणजे तुमची डिझाईन सुद्धा दिसायला तिथे खूप सुंदर अशी दिसून जाणार आहे. पूर्ण एक सावकाश लावा, कपडा कधी कधी खूप सिल्की असतो, पटकन आपलं लागलं सुद्धा जात नाही, त्यामुळे तुम्ही काय करा एकदम सावकाशमध्ये लावा आणि एकसारखे लावा म्हणजे दिसायला आणखीन ते छान दिसेल. आता इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. तुम्ही इथे आवडीनुसार लेस सुद्धा वापरू शकता किंवा इथे कलरची वापरली तरी सुद्धा चालेल. आता इथे कडेकडेला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे म्हणजे लेस पूर्ण पॅक होऊन जाईल.
आता इथे आपल्याला पाठीचे टक्स द्यायचे आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही देता त्या पद्धतीने दिले तरी चालतील. फक्त इथे खालच्या बाजूला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूला अशा पद्धतीने कमी कमी करत दोन्ही बाजूंचे आपल्याला त्याच पद्धतीने इकडच्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचे आहेत. आता इथे आपल्याला लटकन तयार करायचे आहेत. हे पहा बघू शकता इथे चौकोनी तुकडे इथे मी कट करून घेतलेले आहेत. अशी घडी करून घ्यायची आहे. सर्वात आधी अशी आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा हे पूर्ण व्यवस्थित शिलाई करून घेतलेलं आहे. आता इथे कडेकडेला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. हे पहा एकदम कडेकडेला इथे हे पहा बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. आता लटकन तयार करायचे आहेत. हे पहा नॉड इथे बरोबर मध्यभागी ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने ह्याची घडी करून घ्यायची आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने म्हणजे तुमचे तिकडच्या बाहेरच्या बाजूला धागे सुद्धा दिसणार नाहीत. आणि एकदम इथे पॅक करून घ्यायचं आहे. नॉड थोडीशी अशा पद्धतीने ते बाहेर काढायची आहे नॉर्मल. हे पहा अशा पद्धतीने आपण हे लटकन तयार करून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित. हे पहा बघू शकता दुसरं सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे पूर्ण व्यवस्थित हे पहा इकडच्या बाजूला घेऊन थोडंसं अंतर ठेवा ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित पूर्ण पॅकमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा लटकन मी इथे तयार करून घेतलेले आहेत. लेसपासून लावायचे आहे म्हणजे सुंदर असे हे लटकन तुम्ही तयार करू शकता. आता इथे मध्यभागी एक मीटर not घ्यायची आहे पूर्ण ब्लाऊजला आपल्याला इथे एक मीटर not वापरायला विसरू नका. आता इथे आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूंना नॉट लावून घ्यायचे आहेत.
ब्लाऊज डिझाईन इथे आपली तयार झालेली आहे. बघू शकता सुंदर असे आपण इथे लटकन सुद्धा तयार करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करून बघायचे आहे आणि त्रिकोण लावताना सुद्धा अशाच पद्धतीने एकसारखे तुमचे लागले गेलेले पाहिजेत. हे पहा बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने ही आपली डिझाईन इथे तयार झालेली आहे. इथे बघू शकता वरच्या बाजूला गळा सुद्धा आपला इथे व्यवस्थित आलेला आहे. पहा इथे बसायला हा गळा खूप असा व्यवस्थित बसतो. खूप सोपी आणि पटकन होणारी डिझाईन आहे. तुम्ही नक्की शिलाई करून बघायची आहे आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.